शेतकरी दादा युट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत तर मित्रांनो आज आपण बघणार सोयाबीनचे बाजारभाव लातूर जिल्ह्यातील आदर्श एग्रो इंडस्ट्रीज लातूर येथील आजचे सोयाबीनचे बाजारभाव म्हणजे दिनांक अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस आज वरे शुक्रवार सोयाबीन दरामध्ये होत आहे चांगली वाढ तर मित्रांनो आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे लातूरमध्ये आज सोयाबीनला चार हजार पाचशे रुपये क्विंटल लातूरमध्ये आज सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे हरभरा भाव, हर भाव आजचे या ठिकाणी आज हरभरला पाच हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल आज लातूरमध्ये या ठिकाणी आज हरभरला बाजारभाव मिळत आहे तर मित्रांनो विक्रीसाठी संपर्क या ठिकाणी मोबाईल नंबर पण दिला आहे नवीन आले असाल तर दादा युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी